धनंजय क्षीरसागर त्यांचा मुलगा शिरभावी इथं हायस्कूलमध्ये शिकत असून आज सकाळी मुलाला शाळेत लवकर तास असल्यामुळे ते सांगोल्याहून शिरभावीकडे जाण्यासाठी घरातून निघण्याच्या तयारीत होते. धनंजय हे महाराष्ट्र बँक शिरभावी इथं कॅशियर म्हणून कार्यरत होते. तसेच पत्नी सुवर्णा क्षीरसागर या देखील त्यांच्यासोबत होत्या. मुलाला घेऊन आई वडील निघाले असता इंगळेपाटी पेट्रोल पंपाच्या शेजारी अचानक त्यांची दुचाकी व पिकअपचा भीषण अपघात झाला. घटनास्थळी स्थानिक लोकांनी धाव घेतली तेव्हा धनंजय आणि सुवर्णा क्षीरसागर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले दिसले. त्यांना तातडीनं सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच पती पत्नीला मृत घोषित केलं. तर अपघातात गंभीर जखमी झालेला त्यांचा मुलगा ब्रह्मा धनंजय क्षीरसागर यांना सांगोल्याहून पुढील उपचारासाठी मिरजला दाखल करण्यात आले असल्याची माहिती आहे. घरापासून थोड्याच अंतरावर अपघातात मृत्यू. धनंजय क्षीरसागर व त्यांच्या पत्नी सुवर्णा क्षीरसागर यांचा सांगोल्याजवळ अपघातात मृत्यू झाल्याची बातमी शिरभावी गावात समजताच सर्वत्र शोककळा पसरली होती. घरापासून थोड्याच अंतरावर अपघातात या पतीपत्नीचा मृत्यू झाल्यामुळं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.